सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य शासन औद्योगिक विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. उद्योगांना पायाभूत सोयीसुविधा पुरवण्यात येत आहे. गेल्या 3 महिन्यात 75,000 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली असून राज्य परकीय गुंतवणुकीत प्रथम क्रमांकावर आहे, अशी माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. उद्योग विभागातर्फे येथील हॉटेल डेमोक्रेसी येथे दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान उद्यमात सकल समृद्धी, महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उद्योगमंत्री श्री सामंत बोलत होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी, उद्योजक धनंजय बेळे, संदीप सोनवणे, कांतीलाल चोपडा, अजय बोरस्ते, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली मुळे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळे, सहसंचालक श्री शेळके, कार्यकारी अभियंता श्री पवार, व्यवस्थापक अतुल दवंगे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी मंत्री श्री सामंत यांच्या हस्ते विविध लाभार्थ्यांना धनादेश आणि नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आले.